अवैधरित्या गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमावर नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हेशोध पथकानं कारवाई करून ताब्यात घेतलंय. नाशिक रोड पोलीस ठाणेमधील गुन्हेशोध पथकाचे गोकुळ चंद्रभान कासार आणि रोहित कैलास शिंदे यांना दिनांक आठ सप्टेंबरला नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये संशयित इसम राजू रामशिव गौतम हा पिस्टलसारखं हत्यार घेऊन मालधक्का रोड सिमेंट गोडाऊनजवळ नाशिक रोड येथे उभ्या असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती. तात्काळ गुन्हे शोध पथकानं संशयित आरोपी सापळा रचून ताब्यात घेतलं. त्याच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल, मॅगझिनसह एक जिवंत काडतूस असा एकूण छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं गोसावी यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपितास ताब्यात घेऊन गुन्हे शोध पथकाचे गोकुळ कासार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास गोसावी करत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक बिडकर तसेच गुन्हे शोध पथकाचे विष्णू गोसावी, विजय टेमगर, एम सागर आडणे, दत्तात्रय वाजे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, योगेश रानडे, नाना पानसरे, कल्पेश जाधव, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नांगरे, संतोष पिंगळ आदींनी केली आहे.
काल आठ तारखेला पंधराशे वाजताच्या दरम्यान एक गोपनीय माहिती डीबी पथकाला मिळाली होती की एक इसम मालधक्का येथे अ, कट्टा घेऊन फिरत आहे. त्या संदर्भाने आमच्या डीबी पथकाचे ए पी I Suryavanshi व त्यांची टीम सदर ठिकाणी जाऊन मोठ्या शिताफीने अ, सदर इसमास ताब्यात घेतलं. त्याचे नाव राजू सदाशिव गौतम आहे आणि त्याच्या अंगझडतीमध्ये एक कट्टा आणि एक राऊंड असं एक अ, ऐवज मिळून आलेला आहे. त्या प्रकार त्या प्रकरणात नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तपास सुरू आहे.